Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you, Pramod Patel sir. Happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you, Pramod Patel sir. Happy birthday to you. आपल्या सन योगा ग्रुपचे योग साधक, टॅक्स कन्सल्टंट प्रमोद पटेल सर यांचा आज वाढदिवस आहे. ते आज उपस्थित नाही आहे, परंतु त्यांच्या वाढदिवसासाठी आम्ही पुष्पगुच्छ त्यांचे परममित्र मनोजभाई यांना सुपूर्द करतोय. हा पुष्पगुच्छ ते त्यांच्या घरी देणार आहे आणि त्यांना आपल्या सन योगा ग्रुपतर्फे वाढदिवसाच्या लाख लाख हार्दिक शुभेच्छा. प्रमोद भाई, आप जियो हजारों साल, साल के दिन हो 50,000. करो योग, रहो निरोग.